मी वंदना संजय पाटील. अं, माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, बी ए इकॉनॉमिक्स आहे आणि माझ्या माहेरची परिस्थिती तशी एकदम साऊंड होती. वडील माझे क्लास वन ऑफिसर होते. इरिगेशनमध्ये डेप्युटी इंजिनियर म्हणून ते कार्यरत होते. त्यांचे संस्कार मला खूप चांगले लागले आणि त्यांच्या संस्कारामुळे मी माझ्या मुलांवर पण आहे ना खूप सुंदर संस्कार करू शकली. अं, माझे जे मुलं आहे त्यांना मी नेहमी सांगायची की तुम्ही आयुष्यामध्ये ना शिस्त आणि शिक्षण या दोन गोष्टी एकदम तंतोतंत पाळल्या गेल्या पाहिजे. वडील जसे आपल्या क्षेत्रात व्यवस्थित काम करतात, मी माझ्या क्षेत्रात, तसं तुम्ही तुमच्या क्षेत्रात नेहमी अव्वल असणं फार गरजेचं आहे. आणि मुलांनीही तेच अनुकरण केलं. माझा मुलगा तीन वेळा यू पी एस सी, पहिल्या वेळी पोस्टल सर्व्हिस, दुसऱ्या वेळी I P S Maharashtra cadre आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वेळी I F S म्हणून त्याचं सिलेक्शन झालं. म्हणजे आतापर्यंतच्या या प्रवासात मुलांमध्ये आणली. माझं मुलं लहानपणापासून कधीच माझ्या मुलांनी ट्युशनच नाही लावली आणि यू पी एस सीच्या क्लाससुद्धा नाही त्याने कधी केले. सेल्फ स्टडीवरच त्याचा विश्वास होता. पहिल्याच वेळी जेव्हा I I T त्याचं कंप्लीट झालं त्याच्यानंतर त्यांनी परीक्षा दिली आणि पोस्टल सर्व्हिसमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. पण आम्ही काही इतके खुश दिसलो नाही म्हणून त्यांनी परत परीक्षा दिली आणि दुसऱ्या वेळी तो I P S Maharashtra cadre मिळाला. तिसऱ्या वेळी मग तो म्हटला की पोलीस खातं माझा स्वभाव नाही, म्हणून परत त्याने अभ्यास केला आणि मग त्याला I F S मिळालं. आणि मग तो I F S झाल्यानंतर रशियाला कार्यरत होता. तिथून त्याची कझाकिस्तानला बदली झाली आणि त्या सर्व्हिसमध्ये असताना त्याचं खेळण्याकडे त्याच्याकडे खूप लक्ष असतं म्हणून दोन वेळा तो आयर्न मॅन सुद्धा झाला. मुलगी माझी एम डी एस इम्प्लांट झाली आहे. तिचं पुण्याला क्लिनिक आहे. ती एकदम सेटल क्लिनिक आहे आणि सेवाभावी वृत्तीने सगळ्यांचं खूप सुंदर काम करते. म्हणून मी माझ्या आयुष्यात खूप सुखी आणि समाधानी आहे.
सौ वंदना संजय पाटील एक प्रेरणादायी माता, ज्यांनी आपल्या मुलांना केवळ यशस्वी अधिकारीच नव्हे तर आदर्श नागरिक म्हणून घडवलं. वंदनाजी यांचे वडील हे क्लास वन ऑफिसर असल्यानं त्यांच्या अंगी लहानपणापासूनच शिस्त आणि संस्कार होते. मेहुणबाऱ्याच्या माहेरातून आलेली शिस्त आणि संस्कार त्यांनी आपल्या मुलांवर गुंफले. त्यांनी मुलांना स्वतःच्या कृतीतून शिकवलं. बी ए इकॉनॉमिक्सच्या उच्च शिक्षित वंदनाजींनी मुलांना ट्युशन किंवा यू पी एस सी classes शिवाय स्वयं अध्ययनावर विश्वास ठेवत घडवलं. त्यांचा मुलगा पहिल्याच प्रयत्नात I I T, मग पोस्टल सर्व्हिस, नंतर I P S आणि शेवटी I F S बनला. रशिया ते कझाकिस्तान त्याने सेवा देताना आयर्न मॅनचा किताबही मिळवला. वंदनाजींची मुलगी पुण्यातील M D S implant doctor असून सेवाभावानं रुग्णसेवा करते. अशा या धन्य मातेला, जे आपल्या मुलांना आदर्श नागरिक बनवते, त्यांना आमचा सलाम.